शेतकरी संघटनेच्या सोशल मीडिया जिल्हा प्रमुखपदी गिरमला गुरव यांची नियुक्ती. शेतकऱ्यांचा आवाज सोशल मीडियावर प्रभावीपणे पोहोचवणाऱ्या गिरमल्ला धर्मण्णा गुरव, राहणारा औज, तालुका दक्षिण सोलापूर यांची शेतकरी संघटना सोशल मीडिया सोलापूर जिल्हा प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. 1 डिसेंबर 2025 रोजी देण्यात आलेल्या नियुक्तीपत्रात त्यांच्या सोशल मीडियावरील कर्तव्यनिष्ठ कार्याची, सामाजिक बांधिलकीची, शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत असलेल्या संवेदनशीलतेची आणि संघटनेसाठी समर्पित वृत्तीची दखल घेत ही जबाबदारी सोपवण्यात आली. संघटनेचे प्रदेशाध्यक्ष माननीय शिवाजीराव नांदखिले आणि शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय नेतृत्व माननीय रघुनाथदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शेतीमालाला रास्त भाव या एककलमी ध्येयासाठी सोशल मीडियावरून प्रभावी जनजागरण करण्याची जबाबदारी गुरव यांच्यावर देण्यात आली आहे. या संघटनेने पुकारलेल्या विविध न्यायिक, राजकीय व सदनशीर आंदोलनांना योग्य प्रसिद्धी देण्याचे आवाहन ही नियुक्तीपत्रात करण्यात आली आहे. या निवडीबद्दल गिरमल्ला गुरव यांचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक होत आहे.
सगळं आपण असंच ठेवून घेतलो आणि एक.